2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतलं शासकीय लेखापरीक्षण पूर्ण होऊन आर्थिक व्यवहारामध्ये अनियमितता आढळते या संदर्भातल्या तक्रारी दाखल झालेल्या होत्या. Sugar commissioner, joint director of sugar Kolhapur आणि मी स्वतः सगळ्या सभासदांच्या वतीने मी तक्रारदार, वैयक्तिक तक्रारदार आहे सगळ्या सभासदांच्या वतीने सर. तर ती मी तक्रार केली होती CP ग्राम्सला, Centralised Public Grievances Redressal System, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे सर. तर ती वर्ग झाली कमिशनर ऑफ शुगर पुणे, कुणाल खेमनार साहेब IAS अधिकारी आहेत तिथं, त्यांनी ती वर केली. जॉईंट डायरेक्टर शुगर त्यांच्याशी सतत संपर्कात आहे. एवढ्या कालावधीमध्ये पुन्हा सात संचालकांनी सुद्धा अशीच तक्रार, माझ्याच स्वरूपाची तक्रार तिथं दाखल केली जॉईंट डायरेक्टरच्या ऑफिसला कोल्हापूरला. आणि ह्या गडहिंग्लज तालुक्याच्या सहकारी साखर कारखान्याचे एकूण संचालकांनी आदरणीय चेअरमन साहेब डॉक्टर प्रकाश श्रीपाद शापूरकर यांना आर्थिक व्यवहाराचे सर्व अधिकार दिले संचालकांनी. आणि या कालावधीमध्ये कारखान्याचं नूतनीकरण, टर्बाईन खरेदी, इलेक्ट्रिक मोटर खरेदी, त्याच्याबरोबर बॉयलर दुरुस्ती, अशा सर्व ह्याच्यावरती त्यांनी वैयक्तिक त्या ठरावाच्या आधारे व्यवहार केलेला आहे. आणि हा जो व्यवहार केला त्यावेळी संचालक मंडळाला कुठलीही कल्पना न देता त्यांना जे अधिकार प्राप्त झालेले होते त्या अधिकाराला अनुसरून त्यांनी आर्थिक व्यवहार केलेले आहेत. महाराष्ट्र सहकार कायदा 2015 काय सांगतो? ह्या कायद्यानुसार 2 कोटीपेक्षा अधिक मोठा आर्थिक व्यवहार करायचा असेल तर शुगर कमिशनरची परवानगी घ्यायला पाहिजे. कुठल्याही स्वरूपाची कुठलीही परवानगी घेतलेली नाही. सगळ्या संचालकांना अंधारात ठेवलंय. आम्हा सगळ्या 25,000 सभासदांना सुद्धा अंधारात ठेवून हे व्यवहार केलेले आहेत. ह्या तक्रारी दाखल झाल्यानंतर शासकीय लेखापरीक्षण झालं ह्या शुगर फॅक्टरीचं आणि अनियमितता आढळली ह्या आर्थिक व्यवहारामध्ये. आणि अनियमितता आढळल्यामुळं 13 तारखेला 1:23 वाजता गडहिंग्लज पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला. गडहिंग्लज पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून घेऊन कलमं लावलेले आहेत IPCची, इंडियन पिनल कोड 1860 आणि BNS, भारतीय न्याय संहिता 2023 ही कलमं लावलेत. त्याच्यामध्ये 34 IPC, 403, 405, 409, 415, 420, 427 आणि 463 अशी कलमं लावलेत. अशी कलमं लावून गुन्हा दाखल केला आणि चेअरमन प्रकाश शापूरकर व इतर 20 असे 21 जणांच्या वरती गुन्हा दाखल केला आहे पोलीस प्रशासनानं सर. हा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्यातले एक